नमस्कार, मी नाना कदम. माझ्यासोबत किरण दानोळे, जैनवाडी येथील प्रगतशील शेतकरी आहेत. या प्रगतशील शेतकरी यांना विज्ञान संत अंकुश पाटील यांची प्रशिक्षण शाळा का कार्यशाळा केल्यानंतर जे काही यश मिळालं त्यांच्या शेतीमध्ये, तर या यशाच्या निमित्ताने त्यांनी उद्या सायंकाळी साडेसहा वाजता विज्ञान संत अंकुश पाटील यांची कार्यशाळा आयोजित केलेली आहे. तर मी दानोळे साहेबांना विनंती करतो की या निमित्तानं आपण शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
की सत्तर टक्के बचत होतं आहे.
दानोळे साहेब. हं.
मी गेल्या सहा महिने झालं वापरतो. मला डाळिंबीमध्ये, पपईमध्ये आणि मिरचीमध्ये आणि झेंडूमध्ये आणि ऊसामध्ये त्यांचं टेक्निकल, मी वीस हजाराचं मटेरियल नेलं, त्यात सव्वा लाखाचं मटेरियल झालं आणि त्याचं टेक्निकल मला फार रिझल्ट चांगला मिळाला आहे. अतिशय चांगलं रिझल्ट मिळाल्यामुळं मी सर्व शेतकऱ्याला शहाणं करण्यासाठी आणि थोडक्यात सत्तर टक्के बचत होण्यासाठी मी हे कार्यशाळा घेतलेले आहे. आणि संपूर्ण जे काय भाळवणी, जैनवाडी, धोंडेवाडी संपूर्ण महूदपर्यंत आणि वाखरीपर्यंत सर्व वीस वीस गावाला मी निमंत्रण करून चांगलं शेतकऱ्याला सत्तर टक्के बचत व्हावं आणि हे मला फरक पडलेलं ही समक्ष कार्यक्रम त्यासाठी घेतलेला आहे. अंकुश पाटलांचं कार्यक्रम घेतलेला आहे, तरी त्याचं सगळ्या शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा.
ठीक, धन्यवाद.